मोबाईल चोरीला गेले. ए दरवाजा खुल्ला आहे, बघ जरा, बघ ए, बघ ए, मांग्या खोले, ए खोल पटकन बघ. जायला तुम्हाला बोललो गाडी मी ठेवू नका मोबाईल. हा खरं नाही जायला गाईस वाबे मोबाईल चोरीला गेला ते तुम्हाला बोललो मी. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय बदलापूरला बारवी डॅमला आणि तुम्ही बघू शकता ज्यांचे मोबाईल चोरीला गेलते ती सगळी आहेत.
नाही बाय, माझा नाही.
अखेर लपला ते, कारण त्यांना भीती आहे वापस मोबाईल चोरीला गेले तर घरचे डायरेक्ट मर्डर करून टाकतील. तर गाई चला पटापट जाऊ, बघू आज किती मोबाईल चोरीला होतात तर बघू. आणि याई मोबाईल घरी लपवला ते तोंड तर दाखवा.
मी आणलाय मोबाईल माझा.
हा तर चला काही डायरेक्ट जाऊ आता बारवी डॅमला भेटतो तुम्हाला. सीएनजी वगैरे भरले आम्ही, मोबाईल नीट ठेवा रे. तर चला काही डायरेक्ट बारवी डॅमला भेटतो मला. तर चला निघूया आता पटापट. काही आमचे 7 मोबाईल चोरीला गेलते, त्याच जागेवरती आम्ही परत आलोय. आज बघू किती मोबाईल चोरी होतात ते. आज पोरग एकदम डेअरिंग आला ते की आज आम्ही चोरांना पकडू. तर बघू आज किती मोबाईल चोरी होतात ते. तर चला गाईज बघा आता पूर्ण ब्लॉग. तर चला गाईज आता आम्ही पोहोचलोय. तुम्ही बघू शकतात एकदम डेंजर जागेवरती आलो. एकदम अशी जागा तुम्हाला कुठे भेटणार नाही, रिस्क जागा आहे एकदम. नाही ह्या जागेवरती आम्ही उड्या मारणार आहे. आता बघू किती जण मारतात. हा मग आता मी उडी मारणार पहिली. तर मारतो का? जा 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 जा. एक नंबर. पाटील मार, पाटील मार. डुबला डुबला डुबला. तर गाई चला पटापट उडी मारू. एकदम डेंजर आहे बघा. जायला वाहून गेलो तर डायरेक्ट तिकडे. काय बोलतो मामा, बरोबर आहे का नाही? हा. तर गाई चला पटा उडी मारतो तर मी तो आता.
ए घेतलाय.
बस बस बस.
पाय त्या पसीनचा माझा आहे.
ए, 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 थांब, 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 थांब.
हा मैदान ना तू.
थांब, थांब, ये मध्ये, वेदांत, ये मध्ये, ये मध्ये. कसं काय हे? ए, ते गोविंदा आला, गोविंदा. चल घेऊन चल, चल घेऊन चल. चल, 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 चल.
चाल ना. अरे चाल. अरे चाल ना.
दगड आहे, दगड आहे.
ए, मध्ये ना.
नाही, आम्ही आहे ना, मी पकडतो.
ए, मी जातो बाय.
अरे, मोगली लागला.
मंग्याला पण धर. मंग्याला पण.
अरे गाडी गाडी येते. तिकडे पण देवा एवढ्या ब्लॉकची वाट लावून टाकते.
अरे पोल्ट्री त्रास घालतो.
ब्लॉकची वाट लावतो तू. हा मग आलो का मग? ए, ए, दगड नाही ना? इथं दगड आहे का? आईला. लागली. आजीला लागली. मग तो दगड लागला. एवढा दगड आहे. ए, काय वेळ? काय
माया मेला.
काय जागचे गाव? ए, थांबे, थांबे.
मला उचल
थांबे, थांबे.
माया डुबला.
इकडे, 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 इकडे. ए, अच्छा गाव.
ये ये इथे आहे आहे.
मी घसरलोच नाही. इकडे पुढे बोलतो तिथे येतो. मोबाईल चोरीला गेले. ए, दरवाजा खुल्लाय बघ जरा, बघ ए, बघ ए, मांग्या खोले. ए खोल पटकन बघ. जायला तुम्हाला बोललो गाडी मी ठेवू नका मोबाईल. हा खरं नाही तुम्हाला बोललो. तुझा आहे का सिद्धू? आहे ना. आहे जायला गाईस वाबे मोबाईल चोरीला गेला ते तुम्हाला बोललो मी लॉक लाव पातीर.
माझा मोबाईल.
तर गाईस चला तर आम्ही इकडं मस्त पळलोय ना. आम्हाला वाटलं मोबाईल चोरीला गेले का, दरवाजा खुल्ला होता पण नशीब दरवाजा खुल्ला होता, नाही तर आज त्यांची वाट लागली असती. तर आता आम्ही दुसऱ्या डॅमवर चाललोय, म्हणजे त्या साईडला इथं जाम गर्दी होती त्याच्यामुळं. तर चला काही पटापट त्या साईडला जाऊ. काय चालू आहे?
तिला तिली चालू आहे.
अच्छा, अरे आलो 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 आलो. ए दरवाजा कसा खुल्ला होता पण आपला. गाई चला त्या साईडला जाऊ पटापट आणि तिकडे पण जाम मजा करू. थोडा थांबू ना डायरेक्ट निघू. इथं फक्त इथं मेन भीती मोबाईलचीच आहे. तर चला गाईज निघू. गाईज आता आम्ही पोहोचलोय. नाही बघा झाडावरती माकडा चढला ते. ए वेदा मार तुडी, चल माय मारतो, मार मार पटकन, मार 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 जासा. तर गाईज चला आता मी झाडावर चढतो ना, वर्षा उडी मारतो आता एकदम.
हे पाठीमध्ये रिस्क काढ ना.
जाऊ पाठी, जाऊ नको.
नको जाऊ बाबा, इथूनच उडी मारू.
हा ना तर गाईज मी आता जातो वरती.
वेदांत जा. मी जाऊ पहिले. क्रॉस.
यायला कुठे दिसतंय का?
हा ये तू टॉपला चढ डायरेक्ट, इथे पडू नको चढताना.
हे पेरू
दिसतंय दिसतंय, मार इथूनच. हे व्हिडिओ काढतात मोबाईल हातात.
थांब लागाय, थांब. अरे कुठं मारू? ए कुठं मारू?
थांब त्याला उडी मारू दे.
भीती लागायची.
नको थांब, त्याला मारू दे, आमच्या आधी टरकते.
ए बंद करू मारू का?
एक वेळा वाटे आहे की जय
बापा
डुबला. हे बघ, हा वाकडा गेला तसा क्रॉस करत जायचं तिथून जायचं. हे
जाऊ दे. व्हिडिओ काय मारायचं याला मला वाचव ह्यो. ए वेदांत मला मला वाचव आलो.
हा का?
गाई इथं दगड लय बघ, दगड आहे मध्ये दगड आहे. ए इथं थांब ना मधी, येऊ का? वाघराव.
पोहायला येतं ना तुला? वाचवण्यात तुला पोहतो.
सगळे येतात का रे? सगळे येतात इथं, सगळे येतात का? लवड्याचं पागल आहे तो. ए येतात ना सगळे?
हा येत, थांब चालू केली.
हा, थांब, थांब. अरे नको, चल चालू केलं का?
हो.
मार चल रे, चल. 2 3 चल मार मार. मंग्या बाय मंग्या मंग्या मला.
Tata bye bye.
तर चला गाईज आता मस्त आमचा पवन झालेला आहे.
पाटील पाटील आपली जागा घे पाटील.
तर गाईज आता आम्ही चाललोय घरी ना, जाम मजा आली आज आणि एवढी गर्दी आहे तुम्ही बघू शकता.
आपली जागा मोबाईल वरती जाऊ.
ए चष्मा कुठे भेटला तुला?
तिथं पाण्यातच.
<laughs> बघ कसं आहे खाली कर. चायला एक नंबर चाम ना आता घे घेऊन चल. <laughs> तर चला गाईज आता पटापट घरी जाऊ, काहीतरी खाऊ पहिले, वडेपाव बिडेपाव ना, जाम मजा आली.
काम आहे स्विमिंग पूल.
तर गाईज चला पटापट निघू घरी. चला.
रिक्षामध्ये तो डाव.
कुस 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 कुस. अरे काय आहे? ए नका रे, ए नका रे, ए काय आहे, काय आहे? मेला ए मेला ए मेला ए काला ए थांबी काला ए काला ए मंग्या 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 ए नको रे नको ए ए नको ए उतर मंग्या ए नको रे बाहेर ए नको रे बाहेर नको वाटे पाटील ए पाटील
अरे लवडा टायर मध्ये, टायर मध्ये तोंड अटकला.
काय केलं रे, काय केलं मग? काय आलं मग? काय पाहिजे? चल ना, काय पाहिजे तो? काय पाहिजे बायांना? काय पाहिजे तू? पाहिजे काय ते सांगतर.
मोबाईल पाहिजे.
तुझा मोबाईल आहे, चल.
म्हातारीचे नादन माझ्या.
बाया जायला गार ग, बाया जायला गार, मग तर मोबाईल पाहिजे, मोबाईल मोबाईल मोबाईल. चला चला चला, हे निघा. तर गाईज, चला, मग त्याचा मोबाईल हरवले.
माझा मोबाईल
हे दे मोबाईल कोणाच्याकडे? हे काय येतं वेदांकडे? तो चापड तू का?
चोरतोय मोबाईल माझा.
चल घे मोबाईल, चल. तर चला काही पटापट निघू आता.
हे चोर कुठून आला तू?
या प्रकारे आम्ही इथं आलो आणि मंग्या आम्हाला वडेपाव चारतोय. चारतोय की नाही मंग्या?
तू चारतोस ना.
म्हणून तू घरी तुला नेत नाही आम्ही कुठे. महेश, तुझा काय म्हणणं आहे? मंग्या चारेल का नाही?
माझा काय म्हणणं नाही, वडापाव खायचा आणि घरी जायचा. हे का थांबा पहिले, गुगल पे होतं का बघू जरा.
Akshay, तुझा काय म्हणणं आहे? मंग्या चारेल का?
काहीच नाही म्हणणं माझा, वडापाव भूक लागले.
दोन दोन खासाल ना सगळे.
हे कर ना पाहिजे, जीपे करून बघ होतं का.
काका, वडापाव आहे का?
तर गायच्यात आम्ही थांबलोय मस्त वडापाव खायला इथं आता. आणि गुगल पे काय होत नाहीये, भांडी घासायला लागणार आहे. मग या थांबशील ना भांडी घासायला पाटील?
पाटीलचा आवडतो का?
<laughs> हे झालं त्यांचा. तर चला काही पटापट नाश्ता करू इथं ना, डायरेक्ट घरी जाऊ मग. तर चला काही पटापट खाऊ ना, डायरेक्ट घरी जाऊ. तर चला गाईज, आता मी जस्ट घरी आलोय ना, मस्त झोपलो होतो, आता जस्ट उठलो ना. काय आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि काय फोन मी काय चोरीला गेले नाही, असं प्रँक केला, पुढं जरा प्रँक करू तुमच्यासोबत. तर गाईज चला, ब्लॉग आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोण विसरू नका. Bye bye.